आज आता धार काढायची, देवळा पुढं जायचंय स्वयंपाक कराय म्हणून म्हणजे भाकरी टाकाय.
आजचा दिवस आहे बा, आज दत्त जयंती होती, मग उद्या काला या, मग काल्याचं शेवटचं कीर्तन असतं. मग आता आजच्या दिवस आहे संध्याकाळचं, तिथं भाकरी करायच्यात ना. पण पप्पा म्हणलं मी नाही यायचो. मग पप्पांना आजी म्हणली मी 2 भाकरी करते आणि कुत्र्यांना 2-3 भाकरी करते, तवर तू धार ही काढून आण, परत आवरायचंय ना. म्हणून आत्या भाकरी करते, तर माझी घरी धार काढून जायचंय तिथं. तर भाकरी ही करायच्या म्हणल्यावर ते असू द्या, कसं असतं थोडंफार केल्याने काही कमी पडत नाही, आणि किती केलं तर देवासाठी तर नक्कीच करा, हाय का नाही? बाकी कुणासाठी नाही केलं पण देवासाठी करायचं. चला गई तुला धावून, चल पुढं, मला ही गेट लावायचंय.
हा? असं आज लवकर अंधार पडलाय तरी 7 वाजल्यात.
अंधार लवकर नाही पडला, पण ते अंधार दाखवू नको बाकीचा, बाहेरचं काळं दिसतंय ते.
दूध किती निघलंय, किती लिटर असेल? दररोज बघतो तेव्हा 5 6 5 6 7 8 असतं.
होय. आरती झाली, कीर्तन उभा राहिला आता 7ला बरोबर राहतो उभा. चल
काय केली आजा भाजी, झाली का भाकरी?
भाकरी चालले ते, भाकरी झाले ते चिया आणि भाजी करायची अजून करायची काहीतरी मस्त काहीतरी थोडी.
भाजी? हम्म.
कधीची केली का सुकी आमटी होय ग?
कुठे आहे तुझी वाटी? नाही केली.
कुठं ठेवली मग? का तीच मी वाटलेली होती
कशात ओतली तुम्ही?
ते वाटीत का ती नाही चटणी?
<laughs> ती नाही खावा.
मी म्हणलं का तीच आहे. मांजराचा कालवा चाललाय कवाची बाई, नुसती बोंबालती नुसती बोंबालती. धार काढीस तर सुद्धा तिला दम निघाना. आणि झाला आता एकच भाकर राहिली माझी. आता जायचं कीर्तनला आजच्या दिवस, आजच्या दिवसच पळायचंय आता. झालं कीर्तन, वर्षभर गप बसायचं आता. आणि माझं तर काय नाही, मला कीर्तनच गावलं नाही फक्त. मला वाटतं आज दुपारचं आणि
आताच
आताच आणि कधीच एकादशीच एवढी तीन कीर्तन गावली. कीर्तनच गावली.
असतं की तरी सावता माहिती आपलं असतं, रामाचं असतं, बनसोडे असतं.
हा सावता माळ्याचा बी बसून की आता ह्याच्यात
नाही, आता कुठला श्रावण महिन्यात असतो तो.
लय लांब अजून रामाचा बसून की आता बनसोडीची वस्ती राम जन्म त्या.
रामनवमीच्या आधी
हा, ती बी लय दिवस आहे अजून.
7 दिवस ती ह्याच्यात असतो पार.
हा, पण बरं वाटतं असं काय असलं म्हणजे वाईट थोडं इकडं तिकडं माणूस जात, माणसात गाठी बिटी पडते त्या बायांच्या सगळ्या.
पाडव्याला.
दुसरं काय तवा रोज काम रोज काम. आज लय मी मोकळ्यात दिवस घालवलाय. म्हणलं कामच करायचं नाही, सगळ्याच जाऊन पेशंटला बाई भेटून आली. म्हणलं आता रेसमा म्हणे कुठं जाऊन बसल्या त्या काय अजून.
मीच येऊन झोपलेली.
होय,
मला सुसा नाही काय, पण आता आजच्या दिवस म्हणलं. मी झोपली झोपली झोपली, परत उठून कामाला लागली.
ते तुला त्या गारट्यानेच होत या. होय,
मग काय, गुरं वरडायला लागली ना.
आणि अजून मी वराटते ती की मी गेली घेऊन वरातलं गावात काढायचं वर बोंबलाय सुरुवात केली. गोटा मला तिथं म्हणला काय करते, म्हणलं काढते गुरांना.
ते काय करायचं काल मला साडी घालायची होती.
कड काहीतरी पडदिशी नाही ती का हे जो.
बरं असून द्या.
हा आता.
काय झालंय, जाय तू आता आजच्या दिवस, उद्या आहे काला. तुम्हाला उद्या काल्याचं सकाळी नीट दाखवलं नाही, कारण का आम्हाला जायला उशीर झाला, त्यामुळे सकाळी नीट दाखवता आलं नाही.
सकाळी दाखवलं तिथलं सगळं.
पण उद्या नीट दाखवून, उद्या शेवटचा दिवस आहे. मग झालं आपलं रोजचं सुरू. ही काय केलं, ही काय भाजी केली, ती काय भाजी केली, रानात काय केलं, गुरांचं काय केलं, ते चालू होईल. उद्याचा दिवस आहे आता नवीन काहीतरी.
हा मग
चला असू द्या, बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
झाल्या.